Shriram express news, आपली बातमी, आपला आवाज.
त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांना मारहाणीच्या घटनेचा श्रीरामपुरात निषेध. नाशिक येथील त्र्यंबकेश्वर येथे संत बैठकीच्या वृत्तांकनासाठी गेलेल्या तीन पत्रकारांवर 20 सप्टेंबर रोजी प्राणघातक हल्ला झाला. पार्किंगमधील गुंडाने त्यांना बेदम मारहाण केली. या घटनेचा Shrirampur येथील पत्रकार संघटनेनं तीव्र निषेध केला असून या हल्ल्याच्या निषेधार्थ पत्रकार संघटनेनं Shrirampur पोलीस प्रशासनाला निवेदन दिले आहे. हल्लेखोरांवर कठोर कारवाई करून पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केली आहे. संबंधित कंपनीचा पार्किंगचा ठेका तात्काळ रद्द करावा अशी मागणीही पत्रकार संघटनेनं केली आहे. यावेळी जय महाराष्ट्र चॅनलचे उत्तर जिल्हा प्रतिनिधी जयेश सावंत, तिरंगा न्यूजचे संपादक अस्लम बिनसाद, श्रीराम एक्सप्रेस न्यूजचे संपादक रवींद्र आसने, स्वराज्य समाचार न्यूजचे संपादक स्वप्नील सोनार, खरे न्याय हक्काचे उपसंपादक राजेंद्र सूर्यवंशी आदी उपस्थित होते. Shriram express news, Shrirampur, Ahilyanagar.